नमस्कार, मुंबई तकच्या या खास कार्यक्रमामध्ये आपला स्वागत आहे. आपल्या बरोबर आहेत sharad pawar, NCP Sharadchandra पवारचे नेते, आणि ते नागपुरात आहे आणि दौऱ्यावर आहेत. 4 रॅली दिवसाचे करतात. शरद पवारजी, मोठा प्रश्न मुंबई तकसाठी आहे. आपण एक कॉमेंट केली 2-3 दिवसापूर्वी की मी आता मी विचार करतोय की राज्यसभेत पण जायचं की नाही. sharad pawar वनवास घेतात का पॉलिटिक्समधून, रिटायरमेंट करतात का?
आणि अजिबात नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही.
दोन गोष्टी असतात राजकारणामध्ये, सत्ता, विधिमंडळ, संसद याचं एक काम आणि दुसऱ्या बाजूला संघटन. मी संघटनमध्ये अधिक लक्ष देण्याचा विचार केला. नवी पिढी एक मोठ्या प्रमाणात तयार करणं राज्यामध्ये, त्याची काळजी घेणं. या निवडणुकीमध्ये सुद्धा आमचा अप्रोच हाच होता. आज जर आमचे उमेदवार बघितले, सांगलीमध्ये गेला तर त्या ठिकाणी आर आर पाटलांचे चिरंजीव हा तरुण मुलगा उभा आहे, तो उत्तम वक्ता आहे. तुम्ही अहमदनगर लोकसभेमध्ये गेला तर रोहित पवार माझ्याच कुटुंबातला तरुण त्या ठिकाणी उभा केला. बारामतीला गेला तर तिथे सुद्धा युगेंद्र अमेरिकेमध्ये चांगले शिक्षण करून परत आलेला आणि नंतर शेती, ऊसाचा धंदा, शुगर प्रोसेसिंग या सगळ्यात इंटरेस्ट घेणारा तो तिथं उभा केलेला. अशी एक नव्या पिढीची फौज ही आम्हाला तयार करायची की जे महाराष्ट्राच्या हिताची जपणूक पुढच्या 5-50 वर्ष करेल.
म्हणजे आपण इलेक्ट्रल पॉलिटिक्सहून कदाचित रिटायरमेंट घेऊ शकता, लेकिन संघटनला मजबूत करणाऱ्या इलेक्शनमध्ये काम करणं हे तुम्ही करणार, शेवटच्या क्षणीपर्यंत करणार.
लोकसभा आणि तत्सम इलेक्शन तर मी सोडलं 2014लाच, त्याच्यानंतर मी कधी उभं राहिलो नाही. राज्यसभेत आलो. राज्यसभेची माझी टेन्युअर अजून 2 वर्ष आहे. त्यानंतर काय करावं ह्याचा विचार मी करतो. पण एक गोष्ट आहे, पक्ष बांधणी याच्यामध्ये पॉलिटिकल पार्टीच्या कामामध्ये मी यत्किंचितही मागं जाणार नाही, पूर्ण वेळ त्याला देणार.
म्हणजे हे इलेक्शन तुमचं शेवटचं इलेक्शन नाहीये. लोक म्हणतात 84 वर्षाचे झाले, आता ह्याच्यानंतर दौऱ्यावर जाणार नाही, हा लास्ट इलेक्शन आहे, आखरी लढाई आहे.
असं आहे की दौऱ्यात गेलो नाही तर मला झोपच येणार नाही. मला दौऱ्यात जाणं, लोकांना भेटणं, लोकांशी डायलॉग करणं याच्याशिवाय चैन पडत नाही, हे मी करतच राहणार.
आपण आता युगेंद्र पवारचा उल्लेख केला, रोहित पवारचा केला. युगेंद्र पवारला आपण अजित पवारांच्या समोर ठेवलंय. लोकांना वाटतं हे कुठे ना कुठे एक पारिवारिक लढाई झाली आहे. आपण आणि अजित पवारच्या मध्ये बदल्याची हे राजकारण आहे. त्यांनी सुनेत्रा पवारला सुप्रियाच्या विरोधात लोकसभेत, तुम्ही युगेंद्रला त्यांच्या विरोधात बारामतीत.
1962 साली मी कॉलेजमधून नुकताच बाहेर पडलो होतो. माझे मोठे बंधू आता हयात नाहीत, त्यांचं नाव वसंतराव पवार. ते निष्णात वकील होते पुणे जिल्ह्यात आणि ते शेतकरी कामगार पक्षाचे होते, डाव्या विचारसरणीचे होते. म्हणजे आमच्या घरामध्ये त्यावेळी फोटो कशाचे असायचे? कार्ल मार्क्सचे फोटो असायचे, लेनिनचे फोटो असायचे. हे सगळं त्यांची विचारधारा ती होती. मी पहिल्यापासून काँग्रेसच्या विचाराचा होतो. ते शेका पक्ष होतो, मी काँग्रेसच्या विचाराचा होतो. 1962 साली निवडणूक आली लोकसभेला, संयुक्त महाराष्ट्र समितीचे उमेदवार ते होते आणि आमचे उमेदवार जे जे होते. मी जे जेंचं काम करायचा विचार करत होतो. माझ्या बंधूंनी मला बोलवलं आणि मला सांगितलं, ते स्वतः उमेदवार होते, त्यांनी मला सांगितलं, तुझ्या विचारधारा वेगळी आहे, आम्हा लोकांची वेगळी आहे, तू तुझ्या विचारधाराशी प्रामाणिक राहा.
म्हणजे एका परिवारात दोन विचारधारा होऊ शकतात.
आणि
अजित पवार आणि आपली विचारधारा वेगळी झाली आहे म्हणून तुम्ही त्यांच्या विरोधात जाताय.
तर वसंतराव पवार त्यांनी स्वतः मला ॲडवाईस केला आणि मी त्यांच्या विरोधी काम केलं. पण ते काम केलं याचा अर्थ पक्षाचं काम
नाही, पण इथे युगेंद्र आणि अजित पवारांच्या लढाईमध्ये लोकांना वाटतंय पवार वर्सेस पवार झाले. तुमचा परिवार पण तुटलाय, पार्टी पण तुटली आहे. अजित पवारांना तुम्हाला कुठे ना कुठे धडा शिकवायचा आहे का, की त्यांना टार्गेट करायचं आहे का? ह्या भूमिकेने तुम्ही युगेंद्रला तिथे पुढे केलंय.
अजिबात नाही. ही जी आमची सहकारी भारतीय जनता पक्षाच्या गेले ते आमच्या वैचारिक चौकटीत बसू शकत नाही आणि ती जाण्याची भूमिका आमच्या सगळ्या सहकार्यांनी घेतली. ती सहकारी व्यक्तिगत सलोखा असेल पण राजकीय सलोखा नाही, राहणार नाही.
शेवटचे दोन प्रश्न आहे. एक प्रश्न असा आहे की ह्या इलेक्शन निवडणूक नंतर अजून काही पॉलिटिकल रिअलाइनमेंट होऊ शकते का, अशी पण चर्चा आहे. नवाब मलिक, दिलीप वळसे पाटील म्हणतात हे काही होऊ शकतं 23 तारखेनंतर. sharad pawar आणि ajit pawar एकत्र येऊ शकतात का जर त्यांनी भाजप सोडलं? तुम्ही म्हणाला भाजपकडे तुम्ही जाऊ शकत, त्यांनी जर सोडलं तर तुम्ही तयार आहात का? इंडिव्हिज्युअल नेते मलिक साहेब, वळसे पाटीलनी जर सोडलं तुम्ही त्यांना परत घेऊ शकता का?
सोडण्याच्या संबंधीचा विचार काही लोक पण करतील असं मला वाटत नाही. आणि त्याचं कारण आजच तुमच्याच पुस्तकामध्ये एक गोष्ट प्रसिद्ध झाली आणि जी आजच्या लोकसत्तेने इंडियन एक्सप्रेसचं मराठी वर्षन त्यांनी प्रसिद्ध केली की छगन भुजबळांनी स्वच्छ सांगितले की आम्हा लोकांच्या मागे ईडीच्या चौकशा होत्या, त्यामुळे आम्हाला हे केल्याशिवाय गत्यंतर नव्हतं. त्यांनी हेही सांगितलं, मी स्वतः जेलमध्ये होतो, जेलमध्ये सुटल्याच्या नंतर माझा पुनर्जन्म झाला. याचा अर्थ स्वच्छ आहे की ईडी आणि तत्सम ज्या एजन्सीज आहेत त्याचा वापर सत्ताधारी पक्षाने यांच्याविरुद्ध केला आणि त्याला तोंड देण्याच्या संबंधीची त्यांच्या शक्ती नव्हती, त्यामुळे त्यांनी हा राजकीय निर्णय घेतला.
नाही, बरोबर. ते 2023 मध्ये त्यांनी माझ्या पुस्तकात हे म्हणाले की मी ईडीच्या दबावात आलो आणि म्हणून मी पक्ष सोडला. पण आता 2024 मध्ये जर त्रिशंकू विधानसभा झाली, हंग असेंब्ली झाली, NCPचे नेते तुमच्याकडे आले आणि मला sharad pawar आम्ही एक नवीन नवीन समीकरण करू, तुम्ही तयार आहात का?
असं आहे की हे माझ्याकडे येणार नाही जोपर्यंत दिल्लीत मोदींच्या हातात सत्ता आहे तोपर्यंत ह्यांचा निर्णय बदलणार नाही.
जोपर्यंत मोदीच्या हातात सत्ता आहे, म्हणजे ईडीची जोपर्यंत भीती आहे तोपर्यंत.
अजिबात ह्याचं कोणी वेगळा निकाल घेणार नाही. तुमच्या पुस्तकात त्यांनी जे सांगितले ते सत्य विधान त्यांनी त्याच्यात केलेले आहे.
शेवटचा प्रश्न, मग इलेक्शनमध्ये होणार काय? लोक म्हणतात आहे की आता महायुती लाडली बहीण हे सगळे स्कीम्स करून पुढे गेली आहे, MVA पाठी आहे, शिवसेना UBTचा तेवढा कॅम्पेन नाही आहे, काँग्रेस हरियाणामध्ये पण त्यांना ते हरले. एकूण स्थिती आपल्याला काय दिसते? 23 नोव्हेंबरला कसली गव्हर्नमेंट होणार महाराष्ट्रात?
मला स्वच्छ असं दिसते, महाविकास आघाडीचं सरकार येईल. आत्ता लोकांचा मूड अनुकूल आहे. 6 महिन्याच्या पूर्वी राज्य लोकसभेची निवडणूक झाली, त्याच्यात स्पष्ट झालं. 5 वर्षापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा काँग्रेस पक्षाला 4 जागा, 1 जागा मिळाली होती, माझ्या पक्षाला 4 जागा मिळाली होती. आम्ही इतके खाली होतो. असं असताना सुद्धा 6 महिन्यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये 48 पैकी आम्ही 30-31 जागा जिंकल्या.
पण ते लोकसभेत, आता विधानसभा आहे, हे स्थानिक मुद्द्यांवर आहे.
नाही,
लाडकी बहीण आली आहे, पैसे आले आहेत, सरकारने खूप प्रयास केला आहे आणि लोकांना वाटतं की केंद्र सरकार आणि राज्य सरकार डबल इंजिन
लोकसभेमध्ये तेच सांगत होते, वाजपेयी सगळीकडे डबल इंजिन डबल इंजिनच सांगत होते. आज जे आमचे विरोधी लोक आहेत ते सगळे मोदींच्या बरोबर होते. असं असताना सुद्धा लोकांनी आम्हाला प्रचंड पाठिंबा दिला.
आणि
आज मला तेच चित्र दिसते. ही गोष्ट खरी आहे की लाडली बहीण किंवा यांच्या मार्गानं पैसे ओतण्याचं काम चालू आहे. लोकांच्या दुसरी चर्चा आहे.
मला परवा प्रवासात असताना गाडीने काही ठिकाणी महिला शेतात काम करत होत्या, 15-20 होत्या. मी गाडी थांबवली, त्यांना बोलवलं, त्यांना विचारले लाडली बहीणचा काही फायदा झाला का? तर 20 जणींच्या पैकी 15 म्हणाल्या आम्हाला पैसे मिळाले. म्हणजे खुश आहात तुम्ही? म्हणजे कसं खुश राहायचं? तेलाचे भाव काय बघितले का? याचा भाव तुम्ही बघितला का? इतकी महागाई केली आहे. आमचं पोरगं आम्ही कष्टाने शिकवलं, कॉलेजमधून बाहेर आलं, 2 वर्ष झाले नोकरी नाही, बेकार हिंडते नोकरीसाठी इकडं तिकडं. आणि त्यामुळे ते म्हणाले की एका हाताने तुम्ही देता आणि दुसऱ्या हाताने काढून घेता, काही फरक आमच्यामध्ये नाही.
मग मुख्यमंत्री कोण? उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, पृथ्वीराज चव्हाण, नाना पाटोळे, मुख्यमंत्री कोण?
असं आहे, आम्ही सगळे एकत्र बसू, ज्यांच्याकडे जास्त आमदारांची संख्या असेल त्यांना विनंती केली की तुम्ही तुमचा प्रतिनिधी निवडा, आमचा पाठिंबा त्याला,
ज्यांच्या पक्षात सर्वात जास्त आमदार असतील त्यांचा मुख्यमंत्री होणार.
त्याला आमचा पाठिंबा.
हा एक मोठा तुम्ही म्हणताय, कारण की उद्धव ठाकरेंचे जे समर्थक आहेत ते म्हणतात उद्धव ठाकरे होतील. आपण म्हणताय की ज्यांना सर्वात जास्त सीट मिळतील त्यांचा मुख्यमंत्री होणार.
माझ्या पक्षाचं धोरण ते आहे.
ओके, sharad pawar, आपण मुंबई तकशी बोलला, धन्यवाद.